हाय फ्रेंड, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने खोडबळे बनवणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे तुम्ही पाहू शकता मस्त होतात हे खोडबळे, एकदम कुरकुरीत लागतात आणि खायला देखील खूप छान लागतात. एकदम मस्त आहे ही रेसिपी, अशी चटपटी आहे, खायला अप्रतिम अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी Kavya's recipe and vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण खोडबळे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी आठ दहा लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि खूप सारी कोथिंबीर घेतली आहे, काड्यांसहित कोथिंबीर घेतली आहे. काड्या घेतल्यामुळे कोथिंबीरीचा फ्लेवर खूप जास्त छान येतो आणि खायला देखील अप्रतिम लागतं. इथे बघा, आता जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही, असं अबडधोबड आपण वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, खलबत्त्यामध्ये मी बारीक करून घेतला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त मोठंही नाही. आता आता इथे आपण पीठ घेणार आहोत. इथे मी एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. इथे बघा, हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत हाताने. आता इथे मी एक चमचा हळद टाकून घे घेतली आहे, एक चमचा भरून मीठ टाकून घ्यायचं आहे, एक चमचा जिरं टाकायचं आहे आणि जो आपण हिरवा ठेचा तयार करून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी आणखीन थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून घेणार आहे, बारीक चिरलेली. इथे बघा, बारीक करून मी कोथिंबीर घेतली आहे, ते देखील टाकून घ्यायचे आहे. आणि बेसन पचायला थोडं जड असतं म्हणून इथे मी ओवा घेतला आहे, एक चमचा आहे हा ओवा. व्यवस्थित हातावरती चोळून घ्यायचा आहे आणि मग टाकून घ्यायचा आहे. आता जे सर्व मसाले वगैरे टाकले होते ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडं थोडंसं पाणी टाकून मस्त असा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. इकडे माझ्या सासरी याला खोडबळे म्हणतात आणि माझ्या माहेरी शेंगुळे म्हणतात, तळलेले शेंगुळे असं म्हणतात, पण आमच्या इकडं खोडबळेच म्हणतात. इथे बघा, आता मी पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तुम्ही याला काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
इथे बघा मी असं मळून घेतलं आहे. कडकही पीठ नाही मळायचं आणि जास्त पातळही नाही मळायचं. इथे तुम्ही पाहू शकता आपण व्यवस्थित हाताने तोडून घेऊ शकतो असं. आता एक छोटासा मी गोळा घेतला आहे आणि मस्त दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून इथे बघा असं गोल आकार मी करून घेतला आहे, रिंग असा. इथे बघा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लांबटही आकार ठेवू शकता किंवा कुठलाही वेगवेगळे आकार देऊ शकता, पण इथे आमच्याकडे असंच बनवतात आणि आमच्या भागामध्ये खोडबळे याच नावाने याला बोललं जातं. आता इथे बघा मी दोन तीन तुम्हाला करून दाखवते मी कशी करत आहे. व्यवस्थित असं दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित लांब करून घ्यायचा आहे आणि नंतर गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा मी इथे सर्वच असे करून घेणार आहे. इथे पाहू शकता मी सर्वच असं बनवून घेतले आहेत. आता आपण गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये व्यवस्थित असं तेल गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेल गरम करायचं आहे. आता सर्व आपण खोडबळे जे आहेत बनवलेले ते तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅसवरतीच ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी लागतात, अप्रतिम होतात हे खायला आणि चविष्ट असा हा पदार्थ आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ जराही आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक एक सबस्क्रायबर खूप जास्त महत्त्वाचा आहे. नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे मी परत परत सांगते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा मी खोडबळे बऱ्यापैकी टाकून घेतले आहेत, कारण सर्वच एकत्र कढईमध्ये बसणार नाही आहेत, त्यामुळं थोडे थोडेच आपण तळून घ्यायचे आहे. इथे बघा अजिबातही चिटकत नाही आहेत, कढईलाही नाही. थोडेसे टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित झाऱ्याच्या साहाय्याने दोन्ही साईडनं व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण इथे तळून घ्यायचे आहे. इथे बघा असे तळून घ्यायचे, थोडेसे लालसर लालसर होईपर्यंत. ही रेसिपी लहान मुलांना देखील खूप आवडते. इथे ना हिरव्या मिरच्याचा वापर थोडा कमी करायचा, नाही तर थोड्याशा टाकायच्या आहेत, जास्त टाकायच्या नाही आहेत. मुलं खूप आवडीनं खातात. इथे बघा आता आपले खोडबळे तळून झाले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथे बघा मी खोडबळे काढून घेत आहे. इथे बघा मस्त होतात, एकदम कुरकुरीत. इथे पाहू शकता खायला खूप टेस्टी लागतात. असे तळून घ्यायचे आहेत, खायला अप्रतिम लागतात. इथे बघा काव्यांना मधी मधी करत होते, तिला खायला खूप आवडतात हे खोडबळे. इथे हे तेलामध्ये तळल्यामुळे याचा तिखटपणा कमी होतो, त्यामुळे इथे Kavya खाऊ शकते आणि ती थोडंसं तिखट खाते, त्यामुळे इथे बघा ती खूप आवडीनं खाते. खूप आवडले तर मला म्हणाले छान झालेत मम्मा.